श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्यावर कुठल्याही प्रकारचे कर्ज असल्यास त्या कर्जातून आपली मुक्तता होण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे आणि कर्जमुक्तीसाठी हे चार उपाय अचूक आहेत आणि या उपायामुळे अनेकांना लाभ झालेला आहे. तर ते उपाय कोणते, तर ते आपण आज बघूया. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अनेकदा येत असतात, ते व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला बघण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कर्जमुक्ती, अनेक लोक आपल्या आयुष्यामध्ये आपल्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी कर्ज हे घेत असतात. मग ते स्वप्न आपले असो की मुलांचे, ते पूर्ण करण्यासाठी अनेकांना आयुष्यामध्ये कर्ज हे घ्यावे लागतात. पण मग ते कर्ज फेडण्यामागे अनेक अडचणी लोकांच्या आयुष्यामध्ये येत असतात. त्या अडचणीपासून मुक्तता होण्यासाठी, ते कर्ज कायमचं आपल्या डोक्यावरून निघण्यासाठी, ते कर्जमुक्तीसाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत. ते कर्ज फेडताना आपल्याला त्रास होऊ नये, अजून आर्थिक अडचण आपल्याला निर्माण होऊ नये, अनेक प्रकारचा आर्थिक त्रास होऊ नये, यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. पहिला उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये रोज संध्याकाळी श्री व्यंकटेश स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचे पाठ आपल्याला रोज करायचे आहे. श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र हे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची अतिशय आवडतीची सेवा आहे. ही सेवा तुम्ही केल्यास अवश्य तुम्हाला माता लक्ष्मी माताचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यामध्ये मिळेल आणि कर्जापासून मुक्ती मिळण्यास सुरुवात होईल. तिसरा उपाय म्हणजे वर्षातून एकदा कुलदेवीची सेवा, कुलदेवीची उपासना, कुलदेवतेचा मानसन्मान आपल्याला करायचा असतो. त्यासाठी आपली कुलदेवता आपल्याला माहीत असणे गरजेचे असते. म्हणून कुलदेवता माहीत करून घ्यावी आणि वर्षातून एकदा तरी कुलदेवतेचा मानसन्मान करायला अवश्य कुलदेवतेच्या मुख्य ठिकाणी जावे. चौथा आणि मुख्य उपाय म्हणजे आपल्याला महादेवाच्या पेंडीवर 108 वेळा बेलपत्र किंवा तांदूळ व्हायचे आहे आणि ओम ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. बेलपत्र वाहत असाल तर बेलपत्र वाहून ओम ऋणमुक्तेश्वराय नमः असं 108 वेळा बोलावे आणि 108 बेलपत्र व्हावे किंवा बेलपत्र नसल्यास तांदूळ तुम्ही एक एक दाणा करून महादेवाच्या पेंडीवर वाहून हा मंत्र म्हणू शकता. हेही शक्य नसल्यास हात जोडून किंवा हातात माळ घेऊन तुम्ही ओम ऋणमुक्तेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून महादेवाला ऋणातून मुक्तता होण्यासाठी तुम्ही विनंती करू शकता. अशा प्रकारे कर्जमुक्तीसाठी हे चार अचूक उपाय आहेत. हे तुम्ही तुमच्या आयुष्यात सुरू केल्यास तुम्हाला कधीही कर्जबाजारीपणा येणार नाही आणि कर्ज असल्यास तो ते लवकरात लवकर फेडण्यास मदत होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका.
आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.